नमस्कार मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही चाललोय साताऱ्याला. सातारा मस्त फिरणार आम्ही, मस्त एकदम बघू शकता तुम्ही. आम्ही आता निघणार इथून. जय
हेवी ड्रायव्हर.
रवी ड्रायव्हर, जय राहुल आहे. अजून एक जण येतोय आमचा, एक निखिल येतोय, त्याच्या बिल्डिंग खाली उभे आहे आम्ही आता.
ए बाबा, safety first, safety first, safety first. Seat belt लावून घ्या पहिले. ए, सीट बेल्ट लाव रे, सीट बेल्ट लाव, सीट बेल्ट तू लाव.
तर तो येतोय कधीपासून. सीट बेल्ट लाव. हा मी लावतो जरा, दोन मिनिटात लावतो सीट बेल्ट.
आपण दोन हजारची पावती हो, दोन हजारची डायरेक्ट.
नाही, याच्यासाठी आम्ही किती टाइम झाला थांबलोय इथं, पण अजून येत नाही.
दोन नाही, पाचशे रुपये घेतात ना, पाचशे का सातशे रुपये सीट बेल्टचे.
चला भेटतो तुम्हाला थोडा टाइम दे.
हा
मागच्या सिल्वर नाही का?
नाही, हाय मागच्या.
तर तुम्ही बघू शकता, हा बघा खूप टाइम झाला, हा कधीपासून येतो येतोय.
हा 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 तो दलिंदर माणूस आहे, हा तो.
हा ह्याच्यामुळे लेट झालाय खूप, ह्याच्यामुळे. तर लवकर बसा.
लवकर बस तू, बस बाबा, पहिले पहिले बस, पहिले बस, नंतर बस, नंतर टाकू.
अरे तू गाडीत बस, बॅग बॅग जाऊ दे तिकडे. चला नंतर बघूया, भेटूया तुम्हाला.
आपल्या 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 दोन त्या आपल्या त्या पहिल्या
क्लायमेट बघू शकता तुम्ही, किती सुंदरसा क्लायमेट झालेला आहे आपल्या इथे. तो बघू शकता, मजाही मजा. तुम्ही पूर्ण ब्लॉग बघा, पार्ट दोन पार्ट येणार या ब्लॉगचे. खूप छान मस्त.
गोष्ट
आमची गाडी सुसाट चालले, तो दिसत नाही काय.
बेल्ट बेल्ट लावला ना?
नाही, मी साताऱ्याला म्हणजे काय आहे बाबा, माझी जबाबदारी आहे.
सेफ्टी फर्स्ट गाईज. बेल्ट लावलाय आम्ही, तुम्ही लावलाय भाऊ?
हा हा, मला पहिले मी बाहेर निघाला पहिले सीट बेल्ट लावतो बाबा.
सीट बेल्ट लावायचा असता.
फाटा येतो क्या हुआ, सीट बेल्ट तरी लावायचं,
हा
नियमांचं पालन करायचं, अजून काय नाही.
रविवारी.
समोर बघू शकता अल्टो, अल्टो
नियमांचा पाळा. हा, रविवारी
फुकट पाचशे रुपये जातात.
गाडी आहे ते आमची.
किंवा श- उद्या असं.
फुकट पाचशे रुपये भरायचे, पाचशे पण नाही, दोन हजार रुपये आता.
नाही नाही नाही, सीट बेल्ट पाचशे.
तर मला पण माहिती नाही.
सीट बेल्टचे पाचशे रुपयेचे आहेत,
जईद बोलतो की रविवारी यायचंय, नाही तर उद्या यायचंय. त्यांचा काय प्लॅन आहे अजून मला माहिती नाही.
पाचशे रुपये भरून टाकू.
मला फक्त बोललं गाडीत बसायचं का
जर आपले असे ब्लॉग असे असे हवेत उडत गेले, रिच रिच रिच,
हम्म, तर काय माहिती, बघू तिकडे गेलो.
तर आम्हाला पण थोडे पे पैसे येतील. मग पाचशे रुपये भरायला काय वाटणार नाही आम्हाला.
करतो तुला कॉल.
तुम्ही आम्हाला सबस्क्राईब करा, मग आम्हाला पण भरून घेते पाणी.
नाही फेकली.
नाही
तर गाईज आता आम्ही यार पोहोचलोय सीएनजी पंपावर. तर इथं झाला ऍक्सिडेंट खतरनाक. तर गाईज बघू शकता तुम्ही, आता सीएनजी पंपावर पोहोचलो आम्ही. सीएनजी भरायचं आहे इथं.
तिथे लावलंच नाही त्यांनी. आणि चालू करा. जा ते भरा पाणी.
चला सीएनजी बघूया, बघूया किती सीएनजी बसते आता.
भेटतो तुम्हाला रोड ट्रिपला.
प्रेशर आहे ना, प्रेशर आहे ना.
तर आमचे आता सीएनजी भरून झाले, सहाशे रुपये सीएनजी बसले आमच्या गाडीत. आता आम्ही निघतोय इथना, सर्व पोरं आहेत इथे. आता निघतोय इथना आम्ही, आम्ही चाललो आता. तुम्ही बघू शकता आता रोड ट्रिप बघा तुम्ही डायरेक्ट एन्जॉय.
गाडी पुसिंग
गाडी पुसिंग, गाडी पुसते आमचा मालक.
गाडी धुवून घेऊ आम्ही.
गा गाडी धुवायला घेतली इथं, गॅस पंपावरच गाडी धुवायला घेतले.
अरे इथं तर लाव, इकडे इकडे लाव
पाणी बिणी आणू का काय?
गाडी घे ना प्रशांत, गाडी घे ना,
ना गाडी, पुढे घे ना.
गाडी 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 पुढे घ्यायला लावतोय मला.
गाडी घे ना प्रशांत.
चला आपण गाडी चालूया. चला गाईज तुम्हाला भेटतो थोड्या वेळात आता. गाईज तुम्ही बघू शकता यांच्या चोचले बघू शकता. बिस्लरीच्या पाण्याने कोण गाडी धुतो? एकदम थंड थंड पाणी, एकदम थंड थंड पाणी आहे, एकदम थंड थंड पाण्याने गाडी धुत आहे. गाडीला थंडावा वाटायला, गाडी गरम झाली ना आता आमची. हे बघा ओनर नेम वाली बाबा ओनर आणि त्याची गाडी आणि आम्ही पॅसेंजर.
पूर्ण धुवूनच गेला ना रिक्षा.
अरे तो बघत राहील दादा. हे बघा गाडी धुतायत
पिणे पाणी नाही.
पियाच्या पाण्याने. चला गाईज तुम्हाला भेटतो आता रोड ट्रिपला. तुम्ही आता बघा रोड ट्रिप एन्जॉय करा खूप. आता आम्ही निघतोय ना, सीएनजी वगैरे सर्व भरून झालं आमचं. आता भेटतो तुम्हाला रोड ट्रिपला. बाय. तर गाईज आता आम्ही पोहोचलो आहे खंडाळा घाटात. खंडाळा घाट क्रॉस केला आम्ही आता, आता पुढे आहे. आता पुढच्या स्पॉटला थांबू, आता जरा ब्रेक घेऊ, चाय वगैरे पिऊ मस्त, चाय कॉफी.
पोरं आहे.
आता इथे थांबूया आम्ही.
दाखव. हो बघ, वा, हे बघ, हे, हा हा ब्रिज होता इथं, अमृतांजन ब्रिज, अमृत बाम ब्रिज होता, हा तोडला इथं.
हे बघा, हे बघा
इथून होता ना ब्रिज. हा ब्रिज नाही, जुना ब्रिज तोडला तो.
खूप
तो हा ब्रिज होता ना इथून.
हा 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 हा
आज क्लायमेटच खूप चांगलं आहे.
मस्त वाटते.
हे बघा माकड, बघा माकड.
याच्यात आम्हाला भेटले.
ए एवढे एवढे कसे खाताय ते, बघू शकता व्ह्यू, खूप सुंदरसा व्ह्यू.
आनंद होतो.
ए भाई, याला पण लोकल आहे बाबा.
ए लोकल आहे, लोकल लोकल आहे, लोकल.
सध्या उभा काढतोय तो.
हम्म. तर आता बघू शकता, आता पुढे आम्ही जाऊन थांबू तिथे. एक चायची दुकान आहे, तिथं थांबणार आता आम्ही. मस्त बघू शकता व्ह्यू, मस्त क्लासिक.
स्टार्ट घाललो
आमच्याकडे कपल नाही, नाही तर आम्ही पण कपल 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 आलो असतो सर्व.
केला ना.
आता हे सर्व एकटे एकटे आहेत, हे बघा सर्व
सगळे सिंगल आहेत.
सिंगल लाईफ, सिंगल
सिंगल आहेत.
लवकरच लग्न, लग्नाची वय झाली सगळ्यांची.
लाईफ.
ह्याचं लग्नाचं वय झालं, अठ्ठावीस वर्षाचा घोडा आहे.
बाप्या
आता पुढे आम्ही थांबू, तिथं भेटतो तुम्हाला.
काही पण नको बोलू भाई. टायर नाही.
विचार कर.
इथे थांबायचं का?
तर गाईज आता तुम्ही बघू शकता आम्ही पोहोचलेलो आहे इथं.
पुण्याला इथं थांबायचं कसं आहे?
हे काय पॉईंटचं नाव काय आहे?
मॅगी पॉइंट
पॉईंटचं नाव तर माहित नाही आम्हाला, पण इथून छानसं व्ह्यू आहे. आणि तो बघा समोर वॉटरफॉल बघू शकता समोर, सुंदरसं वॉटरफॉल आहे.
धबधबा आहे, धबधबा.
एन्जॉय, खूप पब्लिक आहे.
अरे काय
तर गाईज आता आम्ही पोहोचलो एक्सप्रेस वेला.
एक्सप्रेस हायवे
इथं फक्त शंभरची स्पीड लिमिट आहे.
इथं फक्त शंभरची स्पीड लिमिट आहे.
लॅम्बोर्गिनी एकशे वीस एकशे तीस किसतेच किसते, पण आता काय करावं, स्पीड लिमिट
तर आता इथून एकदम सुसाट गाडी जाणार.
लिमिटचं बंधन असल्यामुळे
लिमिटचं बंधन असल्यामुळे आम्हाला लिमिटचं पालन
हे बघा लिमिट आहे,
पालन करावं लागतं,
नियमांचं पालन करायचं सर,
नियमाचं पालन करून आम्ही जाणार आता इथनं. असती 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 आम्हाला आमचा असा प्लॅन आहे, चार पर्यंत आम्हाला पुणे क्रॉस करायचं आहे.
नाही तर आमचा टोल काम.
कारण की जॉबवाले सुद्धा मध्ये ट्रॅफिक जाम, अतिशय भयंकर ट्रॅफिक लागते.
नंतर ट्रॉफिक वगैरे खूप असणार.
मग ते दोन तीन तास आम्हाला तिथं अडकावं लागेल आणि आमच्या गावाच्या गावाला पण मित्राच्या गावाला जायला पण खूप टाइम वेळ लागेल.
हो ना, त्यामुळे
त्यामुळे आम्हाला
तिथं तर एकदम डेंजर डेंजर घाट आहेत, मग ते आम्हाला भीती वाटते जरा घाटात. तिथं खूप अलगच सीन चालू आहेत तिथे.
नवीन ठिकाणी जातो तर लवकर जावं असं आम्हाला मित्राने सांगितलंय.
हा, रात्री पोहोचू नये तिथे.
आणि भूत बित दिसतात.
तिथं डेंजर डेंजर सीन आहे, भूत वगैरे काय
नाही नाही भूताचा विषय नाही.
एंजल एरिया
नाही. हे मोह माया से बचके रहना.
हाँ, ये देखिए स्पीड कैमरा, इधर ही दो हजार रुपए का फाइन लगता है, तो संभाल के चलिए.
हा. जागोजागी स्पीड कॅमेरा आहे. चालू आहे, चला एन्जॉय करा
Ninety three ninety five
trip.
काय
ते स्पीड भरू शकतो.
नाही नाही खेचतो मी फक्त लांब कुठला का नाही कापायचं.
आता आम्हाला फक्त भूक लागले तर टाइमपास साठी आम्ही आपले चिप्स कुठे आहेत मित्रांनो?
चिप्स आहे ते बघ.
तर आम्ही आता चटर बटर काहीतरी घेतलंय आणि आता आम्हाला जायचंय नॉनस्टॉप डायरेक्ट पुणा.
आणि नॉनस्टॉप आम्ही नॉनस्टॉप जाणार आहे आता डायरेक्ट. पुणा नाही का पुणा नाही सॉरी, आम्ही कात्रज सोडल्यानंतर आम्ही ब्रेक घेणार आहोत.
पुण्यामध्ये आम्ही थोडा काय खाऊ वगैरे तिथे
कात्रज सुंदर वैल
नाश्ता नाश्ता पाणी दहा पंधरा मिनिटं इथं आम्ही ब्रेक घेऊया, कारण गाडीला पण आराम पाहिजे.
बघू आता, नाश्ता पाणी जरा करू.
मशीन आहे किती काय तरी तिच्यावर पण जास्त ताण घेऊ शकत नाही.
हो ना, तुम्ही बघू शकता
बघा अतिशय सुंदर असा नवीन आपला हायवे होणार आहे,
नवीन आपला <laughs> होणार आहे.
जिथं आमच्या गडकरी साहेबांनी पैसे दिलेत बनवायला.
बघा बघा किती अतिशय सुंदर असं भुयारी इथं मार्ग निघणार आहे, तुम्ही बघू शकता.
बघा काम चालू आहे.
बोगदा.
Tunnel.
Tunnel tunnel road tunnel no बोगदा. बोगदा नाही बोलायचं कसल्या गोष्टीला.
लगेच दुसरे विचार येतात मनात.
हे अतिशय सुंदर असा पोरगा, वाईट विचार, हा घाणेरडा विचार, घाणेरडा, अतिशय गलिच्छ पोरगा आहे, गलिच्छ.
वा- वा- वाईट विचार करतो हा पोरगा, वाईट विचार करतो. वाईट विचार नाही करत. तर हा तुम्ही ब्रिज बघू शकता. हा ब्रिज जातो पावना लेकला,
आणि इथे दिसलेले आहेत
पवना, पावना नाही रे, पवना.
हा हा
पवना लेकला जातो हा ब्रिज. हा, आणि इथूनच भुशी डॅम पण आहे भाऊ.
मग तिथूनच रस्ता आहे, आतमधून रस्ता आहे.
इथून असं वरती जायचं, सिंगल रोड आहे, ट्रॅफिक आली अटकून बसणार.
अतिशय वेगवान पद्धतीने तुम्ही अडकून बसणार, मग तुम्हाला त्रास होईल, मग ते आम्ही हसत बसू त्रास झाल्यावरती हे आम्हाला पण चांगला वाटणार आणि तुम्हाला पण चांगला वाटणार.
सिनेमॅटिकला लाव.
तर आता तुम्ही रोड ट्रिप एन्जॉय करा, भेटतो तुम्हाला रोड ट्रिप नंतर.
भावना
तर काहीच आम्ही आता नाश्ता करायला बसलो आहे, तुम्ही बघू शकता मस्त हॉटेल आहे हा नाश्ता फूड कॉर्नर.
मेन हायवे नाही, दुसरा हायवे
सर्व आले आणि सर्वांचे अलग अलग ऑर्डर आहेत, सर्वांनी वेगवेगळं खायला मागवलं आहे. बघूया आता सर्वांची टेस्ट घेणार आणि सर्वांचा रिव्ह्यू देणार. आणि छानसा पाऊस पडतो इथं, सीएनजी पंपाच्या बाजूलाच आहे.
पावभाजी, डोसा, मसाला डोसा.
सब पावभाजी, मसाला डोसा सर्व मागवला यांनी, यांनी आलू पराठा मागवलाय. चला भेटूया नाश्ता झाल्यावर. तर काहीच आमचा नाश्ता वगैरे करून झालाय. इथं आम्ही नाश्ता करायला थांबलेलो,
अतिशय चांगला आणि स्वादिष्ट नाश्ता इथे भेटतो. आणि फर्स्ट टाइम कालच ओपनिंग झाली, पण आज आम्ही स्वतः चांगला असा सह्याद्री वडेवाला
खूपच चांगला नाश्ता होता आणि ओपनिंग पण कालच झालं इथं. बघू शकता तुम्ही इथं असं येणार असतील, इथं सीएनजी पंप आहे त्या बाजूलाच आहे
सीएनजी पंप पण अवेलेबल आहे, समोरच आहे.
वासने टाका
सह्याद्री वडेवाले.
मी ten ten out of eight nine देऊ शकतो आपण. हायजीन पण चांगलं आहे, कस्टमर सर्व्हिस पण चांगली आहे आणि मॅनेजमेंट चांगला आहे त्यांचा आणि फूडची क्वालिटी पण चांगली आहे.
तर येऊन व्हिजिट करा एकदा, कधी तुम्ही हा सातारा साईडला जाणार असतील तर तुम्ही येऊन नक्कीच इथे एकदा व्हिजिट करा.
सातारा, कोल्हापूर, गोवा साईडला जाताना पुणे मार्गे जात असेल
स्पॉन्सर नाही आम्हाला काय, पण आम्ही ना- नाश्ता केला इथं, खूप चांगलं वाटलंय.
पण चांगलं आहे. नवीन उद्योजक, मराठी उद्योजक आहेत, त्यांना सहकार्य करा, त्यांच्या पुढील आयुष्याला चांगला काय बोलतात त्याला.
चला thank you.
चला thank you. जास्त बोलतात ना आम्ही, आम्ही राजकारण
तर तर तुम्हाला भेटतो आम्ही रोड ट्रिपला आता.
थांबलेलो.
गाईज आता आम्ही साताऱ्याच्या कुठल्या घाट आहे,
दाबला असेल तुम्हाला फरक नाही काय चुकी
खंडाळा.
साताऱ्याच्या खंडाळा घाटामध्ये आम्ही बघू शकता तुम्ही.
चुकी त्यांची आहे, माझा काय संबंध
वाव, काय लीन, काय लीन, काय लीन,
आहे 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 का माहितीये का?
Guys
तू ऐक ना,
काय लीन आहे, लीन आहे. थांब थांब, ही म्हातारी उडत.
wow what a climate यार, सही आहे.
नाही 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 अरे त्याला काय नाही म्हणत
हे बघ इथं बघ, इथं बघ, इथं
गाईज बघू शकता तुम्ही, वाव
आहे तरी तो तिच्या मागे लागलेला.
लँडस्केप, लँडस्केप साठी एकदम कडक जागा आहे.
अरे तिथं बघ ना तू.
हा
अरे आजचं नेचरच भारी.
बघू शकता गाईज तुम्ही. गाईज आम्ही फायनली थांबलेलो आहे इथं, आता आम्ही फोटोशूट करणार. बघू शकता तुम्ही, एक नंबर एक नंबर एक नंबर बाबो.
आमची गाडी इथे
आणि आम्ही आलोय तिथून आणि आम्ही तिथून चढलोय.
मस्त वाटते.
ते बघतोय.
हे बघा, तिथनं आम्ही आलो, एकदम मस्त, लय भारी वाटतंय.
हा फोटो काढ ना.
असं मस्त.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आमचा दादा आता फोटो काढतोय सनचा. हे बघा तसं आणि काय केलंय, फोटो घेतोय. कॉल केला तेव्हा बोल.
अवतार पूर्ण खराब झाला असेल आमचा. मग आता फुल अवतार खराब झाला असेल, शर्ट वगैरे एकदम काय कसं काय झालंय काय समजेना झालंय आता. पण तुम्ही व्ह्यू बघा, तुम्ही मला बघू नका, मी चांगला नसा, तुम्ही हे बघा. आणि सर्व आम्ही आलो आता सीएनजी पंपावर परत एकदा, कारण का ह्या पुढे सीएनजी नाही आहे.
यापुढे सीएनजी आहे.
पण ते या इथं सीएनजी आहे नंतर रात्री
हाय हाय. ए, ये वाला सीएनजी, हा वाला सीएनजी. हा हा आमचं सीएनजी बी इथं.
तर इथं आहे सीएनजी आहे इथं तात्याचा राजा.
तात्याचा बार.
तुम्ही सीएनजी आणि सीएनजी बघतोय आमचा जो
जाऊ दे जाऊ दे.
आता उडलो असतो आम्ही गाईच, उडलो असतो आम्ही, डायरेक्ट उडलो असतो, डायरेक्ट कोल्हापुरात आम्हाला घालवलं असतो. <laughs> तो आमचं तिथं हवा हवा होते सीएनजी वर पागल झालं गाईज, पागल झालं पूर्ण अवतार एकदम खराब झाला आमचा. तर आता पोहोचू आम्ही, एक तास दाखवतोय अजून, काय माहिती एक तासात पोहोचतो की नाही, का दीड तास लागतो, दोन तास लागतो. अजून दोन घाट चढायचे आहे आम्हाला. दोन घाटानंतर आम्ही मस्त पोहोचणार आमच्या लोकेशनवर. सो तुम्ही स्टे ट्यून बघत राहा. उद्या पण आम्ही फिरायला जाणार आहेत, उद्या पण मस्त मस्त ठिकाण फिरणार आहे आम्ही. सो उद्या पण एक ब्लॉग येईल नवीन. हा ब्लॉग पण रात्री एंड करू आम्ही, जेव्हा पोहोचू त्याच्या घरी तेव्हा आम्ही एंड करू. आणि लगेच रात्रीच, आजच आजच हा ब्लॉग येणार रात्री, तर तुम्ही बघत राहा. मस्त.
One hour later.
Bhushan भावा, अशा प्रकारे आमचे भूषण दादा आता इथं आलेले आहेत.
अशा प्रकारे आमच्या भूषण. धन्यवाद. अरे shit.
Bhushan भावा, भावा दिसत नाही पण हा आमचा भूषण.
इथूनच गेलो मी, इथूनच गेलो माहितीये का? मी इथून इथूनच होतो. माणसं उभी होती.
अरे नको नको करू नको मित्रा, अरे दिसत नाही.
शंभरच्या स्पीडला मी होतो.
हा हा याच्यासाठी आम्ही आलो एवढ्या लांब.
तुमचे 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 तुम्ही बघून घ्या, आम्हाला नाही
हे दोघं सख्खे भाऊ आहेत हा.
हे दोघं सख्खे भाऊ.
कुठे?
अरे दिसत का नाही? ब्राईटनेस वाढवा.
बंद कर बंद कर आता.
भूषण शेठ काय बोलतो बाकी?
बंद कर, बंद कर, बंद कर. तू टॅक्सी आणली का?
काय आमचा ड्रायव्हर चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकता. भूषण आता आमचा नवीन जुना यार, तो आता सध्या शिफ्ट झालाय साताराला.
त्याला आता आम्ही घेऊन जाणार आहे मुंबईला. आता चाललोय त्याच्या घरीच आम्ही. खूप अंधार अंधार आहे. चला भेटतो तुम्हाला त्याच्या घरी.
स्टँड आहे बघ.
सो गाईज आम्ही फायनली पोहोचलो आहे मित्राच्या गावी. गावी नाही, त्याच्या घरी, मित्राच्या घरी. येते आता खूप टाइम झाला. ए असते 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 उतरा पोरांनो, असते असते उतरा.
तीन जाऊ दे याच्यातच, नंतर सकाळी भेटू.
सो बघू शकता आम्ही पोहोचलोय. दरवाजा कुठे आहे बा?
हा बघ इथे.
पोहोचलो आहे. लाईटीमध्ये उद्या जरा उजेड वगैरे दिसेल, जरा गोरा गोरा दिसेल.
मी पण दिसतो.
सो आता उद्या हा नजारा बघायला भेटेल, तुम्ही नेक्स्ट ब्लॉग मध्ये बघा.
आम्ही दिसतोय का? इथून इथूनच शेताला इथून शेताला रस्ता आहे, आपण जाऊ.
आणि हा ब्लॉग हा ब्लॉग आजच अपलोड होणार, उद्या सकाळपर्यंत अपलोड होणार हा ब्लॉग. आमचा एडिटर एडिटर
आत्ताच आत्ताच होणार.
आज रात्री ब्लॉग एडिट करा आपला. मस्त
थांबा आलो.
बोल, लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब पण करा.
सो बघूया. तर गाईज इथं खूप थंडी. आत्ताच आमचं जेवण वगैरे झालं सर्व मस्त. आता आम्ही आलो इथं बाहेर शेकोटी करतोय आता.
कोणला कोणला कोणला
आम्ही आलो शेकोटी करतोय. खूप थंडी वाजते जरा, इथं थंडीचं वातावरण आहे. पण हा आमचा एक मित्र आहे इथं, तो दिसत असेल नसेल, हा तो फोनवरच लागू नये आल्यापासून. खूप हे बघा किती थंडी वाजते इथं.
कागद नाही कागद. यो यो कचऱ्याचं पाणी टाक.
अरे इथं माणसं दिसत नाही, कसं दाखवा कसं दाखवा माणसांना, असं दाखवा लागेल.
कोणाचा?
तर गाईज तर गाईज आमची फायनली
आलो. तू ह्या गोष्टी बघायला येतो इथे.
नाही इथे बघ नाही, इथेच घे.
फायनली आग पेटलेली आहे. ए फायनली आग पेटलेली आहे इथं.
कुत्रा तिथं कसला भारी आहे का तो अजून? नाही.
आता आम्ही शेकणार इथं मस्त सर्वे.
सर्वे नंबर चारशे वीस चालू आहे.
<laughs> मस्त आता गरम गरम येत आहे. असं वाटतं थंडीमध्ये आलोय कुठेतरी बाहेर.
गेले का ते? गेले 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 गेले.
मग जाऊ दे ना, गेले ना बाबा.
अरे मग
तर गाईज इथं इथं असं सीन आहे साताऱ्यामध्ये की इथं ड्रोनच्या ह्याच्याने इथं सर्व बघताय
हे काहीतरी पेटव ना.
चोरी करतात.
चोरी करायचं. तर ड्रोन आलं इथं,
हे डिजिटल डिजिटल चोरी, डिजिटल डिजिटल
ड्रोन
तर ड्रोन आहे तिथं.
डिजिटल.
इथं अलगच सीन चालू आहे गाईज.
ड्रोन इथे मला समजलं बघा ना.
तर गाईज तिथं ड्रोन आहे वरती समोर, तिथं समोर ड्रोन आहे.
ए बघ इथं आहे, हे बघ, ए जई जई, हे बघ, हे बघ, हे बघ,
तर या ड्रोनचे ह्यानी तो ते इथं बघतात लोक लोकल कसं चाललंय इथं.
हे बघ,
मग तसं घर वगैरे बघतात, नंतर इथं चोरी करायला येतात.
गोल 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 फिरतोय. दोन आहेत बघ, दोन दोन आहेत बघ.
इथं दिसत नाही तुम्हाला,
कुठं आहे ते बघ. तीन आहेत, तीन, चार आहेत, चार आहेत ते बघ, चार आहेत, चार आहेत.
अलगच सीन चालू आहे इथं.
एक ते दो, एक दोन, ते बघ तीन चार.
गाय दिसत नसेल पण इथून.
खाली यायला पाहिजे एवढ्या वरतून.
एकच चार.